मित्रांनो राम राम. भाजपचे नेते आणि वादग्रस्त वक्तव्य हे ठरलेलं आहे. ते तिकडे दिल्लीत ते रमेश बिधुडी बोलले, इकडे <laughs> सुजयदादांनी एक वक्तव्य केलं, त्याच्यावरून गदारोळ सुरू झाला. तर मित्रांनो, ह्या आजची मीडिया अशी आहे, 24 घंटे त्यांना जर बातम्या दाखवायच्या असेल तर असे काहीतरी हे करून, असं काहीतरी शोधून, वाक्य शोधून त्याचा पराचा कावळा कसा केला जातो हे सुजयदादांच्या वक्तव्यावरून आपल्याला दिसून येतो. मित्रांनो, प्रथम सुजयदादा काय म्हणाले ते बघा. मित्रांनो, मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. सुजयदादांचं ते वक्तव्य मोठ्या प्रमाणात गाजतंय सध्या आणि चौबाजून त्यांच्यावर टीका पण होते. त्यांच्या वडिलांनी मान्य राधाकृष्ण विखे पाटलांनी सुद्धा त्याची सफाई दिलेली आहे आणि तरी सुद्धा ह्या पत्रकारांचं म्हणा किंवा विरोधी पक्षांचं म्हणा समाधान झालेलं नाही. तर सुजयदादा काय म्हणाले ते ऐका प्रथम.
एक कोचिंग सेंटर 11वी आणि 12वीची, ज्याने की एंट्रन्सच्या स्पर्धा परीक्षेमध्ये आपला प्रत्येक मुलगा हा कुठंतरी MPSC pass झाला पाहिजे, या दृष्टिकोनातून कोचिंग सेंटर फक्त आणि फक्त शिर्डी आणि पंचकृषीसाठी आपण उघडलं पाहिजे. प्रसादालयामध्ये आपण मोफत जेवण देऊ राहिले, 25 रुपये केलं पाहिजे, खरंच पेड केलं पाहिजे. तो जो पैसा वाचेल तुम्ही मुलांच्या, आमच्या मुलांच्या भविष्यासाठी खर्च करा. अख्खा देश इथं येऊन फुकट जेवतोय, भिकारी सगळे महाराष्ट्राचे इथं गोळा झाले. तुम्ही बिनधास्त निर्णय घ्यावा, कोण काय करत नाही. हे सगळे सेटिंग मध्ये आम्ही लोक. आता कोण असं कोणी आंदोलन करणार कधी आपण आतमध्ये घेऊन त्याला थांबू.
नाही, मला वाटतं की थोडा त्याच्यातून शब्दाचा विपर्यास झालेला आहे. मी आता डॉक्टर सुजयशी बोललो तर त्यांचा हेतू तो नव्हता, कारण आपण खरं म्हणजे भिक्षुकरी जे आहेत आपल्याकडे येणारे, मध्यंतरी फार गंभीर प्रश्न तयार झाला होता. कारण आपल्याला माहिती आहे की शिर्डी रेल्वे स्थानकावर काही मध्यंतरी ज्या अप्रिय घटना घडली, म्हणजे खून झालेला आहे, त्यांची भूमिका जी मांडली त्यांनी, फक्त तो एखादा शब्द वापरला म्हणून त्याच्यातून काही मला वाटतं ती भावना ती नव्हती, परंतु आम शिर्डीकरांची जी भावना आहे की याच्यामध्ये काहीतरी स्वनियंत्रण आणलं पाहिजे.
ऐकलं तर मित्रांनो, त्यांच्या वक्तव्याचं जे आपण म्हणे आपल्याकडे मराठीमध्ये पराचा कावळा करणं किंवा धचामक करणं, त्याने काय होतं बघितलं ना. अख्ख्या 2 दिवसापासून सुजयदादांच्या नावाने मीडियामध्ये ठणाणा चालू आहे. फार स्थानिक लेवलच्या नेत्यापासून राज्यस्तरीय नेतेपर्यंत त्यांच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया द्यायला आलं. संजय राऊत साहेब तर लगेच म्हणाले की भाजपमध्ये जाणारे सगळे भिकारी आहेत. म्हणजे आणि एक नेरेटिव्ह कसा सेट करतात बघा मित्रांनो. सुजयदादांच्या म्हणण्याचा त्यांनी अर्थ काय लावला की सुजयदादांनी सगळे जे काय भक्त येतात त्यांचा अपमान केलेला आहे, सगळं काय मोफत खायला येत नाही वगैरे वगैरे आपण ऐकलं असेल.
सुजयदादांचं वक्तव्य पण ऐकलं. तिथे काय स्थानिक कार्यक्रम होता, तिथे कसलं तरी ओपनिंग उद्घाटन होतं, मग त्या शाळेचंच काहीतरी तिथं होतं, त्या संदर्भात ते बोलले होते की जे काही प्रसादालयामध्ये बऱ्याच अनेक दिवसापासून मोफत अन्न दिलं जातं, जेवण दिलं जातं येणाऱ्या भक्तांना, आणि त्याच्यातून अनेक प्रश्न उद्भवले जातात. त्याच्यातून जर ते शुल्क ठेवलं 10, 15, 25 काय असेल ते जर शुल्क ठेवलं तर त्याच्यातून जे उत्पन्न मिळणार आहे ते स्थानिक लोकांच्या शिक्षणासाठी, स्थानिक मुलांच्या शिक्षणासाठी त्याचा फायदा होऊ शकेल बघ, असं ते एक सजेशन करतात. त्यांचे CEO पण, शिर्डी संस्थांचे CEO पण तिथं त्यांच्याजवळ उपस्थित होते. तुम्ही जर याच्यावर विचार केला तर जे काही स्थानिक पातळीवरचे विद्यार्थी, अनेक होतकरू विद्यार्थी आपल्या आर्थिक परिस्थितीमुळे लांब लांब मोठ्या मोठ्या शहरामध्ये जाऊ शकत नाही. पुणे, मुंबई, लातूर, काय कोटा, इकडे बरेच विद्यार्थी जातात. आपले जर परिस्थिती चांगली असेल तर त्यांचे आईवडील पाठवतात, विद्यार्थी हुशार असेल तर पाठवतात. परंतु असे अनेक विद्यार्थी आहेत, हुशार पण आहेत, पण त्यांची आर्थिक परिस्थिती इतक्या लांब पाठवणं नाही. त्यामुळे हे स्पर्धा परीक्षेच्या युगामध्ये ते विद्यार्थी मागं पडतात आणि आपलं शैक्षणिक नुकसान त्यांचं होतं. त्याला पर्याय म्हणून सुजयदादांनी हे सुचवलेलं आहे, पण त्याचा अर्थच वेगळा केला. आणि जी काही मुख्य सुजयदादांनी जी मांडलेली मुख्य भूमिका होती ती कुठच्या कुठं उडून गेली. आता भिकाऱ्यांचा जो प्रश्न आहे तो स्थानिक लोकांना माहिती आहे, त्या आसपासच्या 40 गावाच्या लोकांना माहिती आहे कशा प्रकारे ह्या भिकाऱ्यांच्या समस्येने स्थानिक लोक त्रस्त झालेले. हे एक तर आहेच, पण त्याच्यापासून अनेक गुन्हेगारी प्रवृत्ती वाढलेली आहे. अनेक लोक फ्रीचं जेवण मिळतं म्हणून कामधंदा नसणारे लोक शिर्डीत येऊन राहतात, त्याच्यातून अनेक प्रश्न उद्भवतात, राहण्याची समस्या होती. मग इकडं तिकडं राहा. आता तुम्ही बघा मित्रांनो, नगर मनमाड रोडवर जर गेलं तर अनेक ठिकाणी लोक राहुट्या करून राहतात, कुठलचे माहीत नाही, प्रशासन त्याची दखल घेत नाही. अनेक ठिकाणी शिर्डीपासून तुम्ही नगरकडे जा किंवा तिकडं मनमाडकडे जा, जे काही मोकळे शेत पडलेले आहे. आता आमच्या भागात राहत्याच्या पुढे गेल्यानंतरच जवळजवळ न्यायालयाच्या पुढंच आता माझ्या मते 2 दिवसापासून उठले ते, परंतु तिथे जवळजवळ हजार एक लोकांनी रावठ्या टाकलेल्या होत्या, कुडलचे माहीत नाही कोण. आता आम्ही दररोज जातो येतो, पण आम्ही पण त्याची हे करत नाही. परंतु सांगायचं तात्पर्य काय मित्रांनो, की असंख्य लोक शिर्डीमध्ये येऊ शकतात, ते कांना जेवणाची भ्रांत मिटते आणि कामधंदा करायचंच नाही ना, खायला भेटतं 2 टाईम शिर्डीला जायचं, त्यात गुन्हेगारी वाढते आणि जे काही व्यसनाधीनता प्रचंड वाढलेली. मित्रांनो, आसपास भिकारी म्हणजे ज्यांना खरंच गरज आहे त्यांना ठीक आहे, परंतु असे असंख्य भिकारी तिथे जेवतात आणि दिवसभर नशेमध्ये तुर्र असतात. आता नशा तर कोणत्या करावा, फार म्हणजे आयोडेक्स पावला लावून आयोडेक्स म्हणू नका काय. मी तर एक बघितलं मित्रांनो, एक मुलगा होता 10-15 वर्षाचा, अंगावर फाटके कपडे, केस वाढलेले, आणि त्याने ते सोल्युशन असतं ना, पंचर काढायला लावतो आपण सायकलचं, पहिलं सायकलला पंचर काढताना सोल्युशन भेटायचं, ते सोल्युशनची बाटली घेऊन ब्रेडवर लावत होता आणि ते खात होता. त्यात जवळ जाऊन पाहिलं, विचारलं अरे हे काय करतो, तिथून पळाला. मग म्हणजे लोक काय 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 पर्याय शोधतील, आयोडेक्स तर सगळ्यांना माहिती आहे, म्हणजे काय काय पर्याय सुचवतील हे लोक सांगता येत नाही. आणि प्रचंड गुन्हेगारी वाढलेली आहे मित्रांनो. आता 8 दिवसापूर्वीचीच गोष्ट आहे, एका आंध्र प्रदेशच्या म्हणजे साऊथ इंडियनच्या भक्तगण आले होते, त्यांतल्या एका महिलेच्या गळ्यातलं सोनं चोरून पसार झाले. म्हणजे असंख्य घटना होतात, अनेक गुंडगिरीचं प्रमाण वाढलेलं आहे. मागं एक असंच भांडणं झाले, कोणाला तरी धक्का लागला, लगेच वाद सुरू झाला. म्हणजे शिर्डीमध्ये प्रचंड गोंधळ झालेला आहे सध्या मित्रांनो, व्यवस्था नाही आहे आणि त्याच्यामुळं प्रशासन यंत्रणेवर पण ताण येतोच ना. प्रत्येकाचं ते I card तर चेक करणार नाही, म्हणजे काही ठिकाणी आहे व तुम्ही त्या देवस्थानला एंट्री करतानाच तुमची नोंद केली जाते, पण तर शिर्डीत काय नाही, कोणी कसं येऊ शकतो, कुठून येऊ शकतो. आणि सुजयदादांनी या सगळ्या प्रश्नाचं गांभीर्य ते त्याच्यातून सांगितलेलं आहे. म्हणजे जर अन्न फ्री नसेल, 25 रुपये जर त्याचं शुल्क ठेवलं, त्याच्यातून येणाऱ्या पैशाचं चांगला सुयोग करता येईल, विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी त्याचा उपयोग होईल आणि अनेक पर्याय त्याच्यामध्ये आहे. परंतु आपल्याकडं कसं आहे, लगेच भक्तांचा अपमान, यात कुठं भक्तांचा अपमान झाला, भक्तांना तर भिकारी म्हटलेलं नाही ना सुजयदादांनी, परंतु जे काय आहे ना पराचा कावळा, ही गोष्ट आहे मित्रांनो. सुजयदादांच्या वक्तव्यावर त्यांच्या वडिलांनी पण सफाई दिलेली आहे आणि बऱ्याच लोकांनी सांगितलं का फ्री जेवण बंद होणार नाही बुवा. पण सांगायचं तात्पर्य काय मित्रांनो, त्यांची जी भूमिका होती, त्यांची जे सूचना होती त्याच्या लोकांना की याला जे काय अधिकारी आहे संस्थांचे की तुम्ही याला शुल्क ठेवा, त्याच्यातून येणाऱ्या पैशाचा उपयोग विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी करा. पण हे राहिलं बाजूला, त्याच्यातून काय त्या येणाऱ्या शुल्कातून काय काय उपयोग होऊ शकतो याची सूचना देणं राहिला बाजूला. पण सुजयदादांना ह्या मीडियावाल्यांनी झोडपून घेण्याचा प्रयत्न केला. अनेक प्रकारच्या टीका टिप्पणी आपण ऐकल्या असेल मित्रांनो. म्हणजे राजकीय जीवनामध्ये लोकांनी बोलावं का नाही अशी शंका उपस्थित होते. तर या सगळ्या गोष्टी आहे मित्रांनो. आणि सुजयदादांचं जे वक्तव्य त्याला स्थानिक लोक तर त्यांना असं म्हणणारच आहे, ते समस्या ते स्थानिक लोक हे करतात ना, ते फेस करतात. बाहेरचे राहणारे किंवा संजय राऊत सारखे ते मुंबईला राहतात, कधी एखाद्या दिवशी येतात शिर्डीला, VIP दर्शन घेऊन निघून जातात. परंतु जे स्थानिक लोक आहे त्यांना त्याचा त्रास किती सहन करावा लागतो हे स्थानिक लोक सहन सांगू शकतात ना. तेव्हा बाहेरच्या लोकांनी प्रतिक्रिया देण्यापूर्वी स्थानिक येऊन इथं 8-10 दिवस राहावा, काय त्रास होतो पाहावा, बघावा, मग वक्तव्य करावा असं मला तरी वाटतं मित्रांनो. सुजयदादा पण स्थानिक आहे, मी पण स्थानिक आहे इथल्या शिर्डी भागातला, त्यामुळं या सगळ्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. फक्त शिर्डीचं समस्या नाही, आसपासच्या गावांनी शहरांनी सुद्धा ती समस्या उद्भवलेली आहे भिकाऱ्यांची. जे दुकानदार आहे ते इतके वैतागलेले की बस अन्न फ्री मिळतं, भीक मागून पैसे मिळतात, मग या पैशाचा उपयोग काय? आता काही त्यातले चांगला पण करत असेल, परंतु बहुसंख्य त्याचा दुरुपयोग व्यसनाधीनताच वाढते ना, व्यसनाधीन होतात ते सगळे. याला पर्याय जर थोडंसं हे केलं तर होऊ शकतो आणि येणाऱ्या पैशाचा सदुपयोग होऊ शकतो असा मतितार्थ होतो. परंतु मीडिया म्हणजे आपली आता खरंच हा संशोधनाचा विषय, पत्रकार दिन काल झाला आणि ह्या पत्रकार दिनाचं औचित्य साधून जर त्यांच्याकडून काही अपेक्षा ठेवायचा मार्गच राहिला नाही. खरं दिन आहे का दिन आहे पत्रकार दिन, बरोबर आहे का नाही? हा पण विचार करण्याचा प्रश्न आहे मित्रांनो. <laughs> तरी सुजयदादांचं म्हणणं समजून घ्यायला हवं होतं, परंतु स्थानिक लोक आहे ना ते सुजयदादांच्या म्हणण्याला 100% प्रतिसाद देतील मित्रांनो. बघा आपल्याला काय वाटतं, आपण सुद्धा प्रतिसाद देऊ शकता का? विचार करा सगळ्या गोष्टीचा सगळ्या बाजूने. एखाद्या वक्त्याचा एका अंगाने विचार करून नाही चालत, त्यांचा म्हणण्याचा मतीचा अर्थ, त्यांची स्थानिक परिस्थिती, स्थानिक प्रश्न हे सगळे समजून घ्यावं लागतात, मग प्रतिक्रिया द्यावा लागते. लावली जीवन लावली टाळ्याला, उचलले जीवन लावली टाळ्याला असं नाही ना होत, बरोबर आहे का नाही? आता विरोधी पक्ष नेते टीका करणार साहजिकच आहे, परंतु त्यातून एक सकारात्मक काय गोष्ट होईल हे पण बघायला पाहिजे. परंतु आपल्याकडे ह्या गोष्टी होत नाही मित्रांनो, त्याचं दुर्दैव आहे. बघा, विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.